जेव जन्म दर प्रमाणे हंगा सुद्धा सगळे कितले बरे सजयला तुम्ही पळयात दोन्ही वाटेन बारीक बारीक बारी। कितला टाईम काढला हे सगळे कर आज ची पंचवीस तारीख आणि पंचवीस तारखेक खबर असा वर्ल्डान या जेजूच्या जल्माची उमेद आणि मनयतात आणि ह्या सगळी खुशालकायची आमच्या सवेरा ट्रस्टा मार्फत बॉम्बे आणि गोवा मार्फत आम्ही तुमकां सगळ्यांक मॅरी क्रिसमस मॅरी क्रिसमस जेजू संदेश दिगळ्यां की बोरे भाषेन रावचे दुसऱ्यां भोगशुपचे लोकांचे वायट करपचे नो आमच्या पासून तुमकां खबर असा जेजू खुर्सार मेलो आणि खुर्सार सुद्दां सुद्धा जितो जालो तीन दिसां उपरांत आणि ताका लागून लोक त्याची काय तो देवाचो पूत देवान आमकां पुरवांना तेज्या वरवीं आमी कितें तरी बरें सोडू शकतात अजूनही वेळ गेली ना मागता लोकांकडे बरे रावया गोंय सांबाळुया हा, जेजूच्या हातून वडली आर्गां हा, एक दुसऱ्या आणि मॅरी क्रिसमस मॅरी क्रिसमस